की उद्याच्या काळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब सुद्धा दुसऱ्या पक्षात जाऊ नये आणि जर ते गेले तर याला फक्त जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे दोघंजण कारणीभूत असतील.
त्यांच्यासोबत गेलेला आहात. तेव्हापासून तुम्ही एक रोहित पवारांना अनेकदा टार्गेट केलेला आहे. रोहित पवार सध्या पवार साहेबांसोबत आहेत. तुम्ही असंही म्हणता की रोहित पवार अजितदादांची जागा घेऊ पाहतायत. वेळोवेळी तुम्ही त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली आहे. हा संदर्भ त्याच्याशी काही जोडला जातोय आजच्या या सगळ्या आरोपांमागे?
नाही, नक्कीच काही यालाही त्या बाबतीत आपण नाकारू शकत नाही की मी सातत्यानं रोहित दादांच्या बाबतीत जे काही वक्तव्य करतो त्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यातला साक्षीदार मी सुद्धा आहे, त्यातला साक्षीदार रोहित दादा सुद्धा आहे. आणि मग आपण ऐन वेळेला आपली भूमिका बदलणं आणि दादांना उघडीस किंवा दादांना तोंड घशी पाडणं, दादांना खलनायक करणं, हे जे काही प्रकार आपण करण्याचा प्रयत्न करताय हा प्रकार करू नये एवढीच माझी भावना आहे. मी कालही वक्तव्य किंवा कालही मी माध्यमांसमोर सांगितलं की उद्याच्या काळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब सुद्धा दुसऱ्या पक्षात जाऊ नये आणि जर ते गेले तर याला फक्त जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे दोघंजण कारणीभूत असतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.